ॐ श्री गुरु दत्तात्रय श्रीपाद श्री वल्लभाय नमः. ॐ श्री गुरु दत्तात्रय श्रीपाद श्री वल्लभाय नमः. श्री गुरुचरित्र कथासार अध्याय 41. श्री नृसिंह सरस्वती गाणगापुरात राहत असताना त्यांचा पूर्वीचा एक शिष्य सायंदेव त्यांना भेटायला आला. स्वामींना पाहताच त्याने साष्टांग नमस्कार घातला. तुमच्या दर्शनाने कृतार्थ झाल्याचं सांगितलं. माझे पूर्वजही कृतार्थ झाले. माझी आजवरची पापेही दूर झाली, असं तो कळवळून सांगत असताना त्याचे डोळे पाणावून गेले. स्वामींनी त्याचा भक्तिभाव ओळखला होता. तुमच्या घराण्यात माझी भक्ती वंशपरंपरेने चालत राहील असा वर त्यांनी त्याला दिला. संगमावर स्नान करून आपल्याबरोबरच प्रसादाला जेवायला येण्यास सांगितले. सायंदेवाला अत्यानंद झाला. तो स्नान करून आला. घरी येऊन उत्तम स्वयंपाक केला. योगायोगाने त्या दिवशी त्याला खूप पक्वान्नाची व्यवस्था करता आली होती. दोघांची एकाच वेळी जेवणं झाली. सर्व शिष्यही त्यांच्याबरोबर निसंकोचपणे जेवले. नंतर सायंदेव सांगू लागला, मी उत्तर कांजी गावी राहत असतो. तेथे माझे बंधू व मुलगे उद्योग करतात. ते घरची सर्व व्यवस्था पाहतील. मी तुमच्या सेवेत यावं राहावं अशी माझी इच्छा आहे. स्वामी म्हणाले, संसार सोडून तू दूर राहण्यापेक्षा घरी सर्वांना मदत कर. मनापासून सेवा केली की ती आम्हाला पोहोचतेच. सायंदेवाला संसारातून मोकळं होऊन दूर राहण्यातच जास्त आनंद वाटणार होता. तो म्हणाला, आयुष्य संसारातच गुंतलं होतं. आता उरलेलं आयुष्य सद्गुरुसेवेत घालवीन. स्वामी म्हणाले, मागचा अनुभव तुला माहीत आहेच. गुरुसेवा करणं फार कठीण असतं. सायंदेवानं ते सर्व मान्य केलं. तो स्वामींची निरलसतेने सेवा करीत होता. हा क्रम 2-3 महिने चालू होता. एक दिवस स्वामी सायंदेवाला बरोबर घेऊन संगमावर गेले. वेळ होती सायंकाळची व रात्र होती अंधारी. स्वामींनी सायंदेवाची कसोटी पाहण्याचं ठरवलं होतं. एकाएकी सोसाट्याचा वारा सुटला. जोराची पर्जन्यवृष्टी होऊ लागली. विजाही चमकत होत्या. हवेत खूप गारठा आला. सायंदेवानं आपल्या अंगावरचं वस्त्र स्वामींना पांघरूण म्हणून दिलं, पण थंडीचा वाढता जोर कमी होत नव्हता.
स्वामी म्हणाले, सायंदेवा, मठात जा आणि शेकोटी तयार करण्यासाठी अग्नी घेऊन ये. मात्र जाता येता रस्ता सोडून इतर कुठेच पाहू नको. सायंदेव तत्परतेनं निघाला. रात्रीचा अंधार पसरत होता. तो मठात गेला. तेथील एकाने त्याला भांड्यात अग्नी घालून दिला. तो त्याच पावली संगमाकडे परतत होता. आता अंधार अधिक दाटला होता. तो झपाझप चालून संगमाकडे येत होता. मधून मधून विजा चमकत त्या प्रकाशातून तो वाट चालून जात होता. चालता चालता त्याला विजेच्या प्रकाशात दोन सर्प दिसले. त्यांनी फणे उभारलेले दिसले. त्या सापांना पाहताच तो अधिक वेगानं संगमाकडे जाऊ लागला. तेथे गेल्यावर शेकोटी पेटवून तो स्वामींसह बसला होता. थंडीचा त्रास कमी झाला. तो स्वामींना म्हणाला, वाटेत मला परत येताना दोन सर्प दिसले. एक डाव्या बाजूला तर दुसरा उजव्या बाजूला. मी थोडा वेळ घाबरूनच गेलो होतो. स्वामी म्हणाले, अरे, तुला सोबत हवी म्हणून मीच ते सर्प पाठवले होते. पाहिलंस आता गुरुसेवा करताना कशा अडचणी येतात ते. सायंदेव स्वस्थपणानं ऐकून घेत होता. स्वामी म्हणाले, तुला एक गोष्ट सांगतो, ती नीट लक्षात ठेव. फार वर्षापूर्वी वष्टा ब्राह्मण या नावाचा एक अवतारी पुरुष होऊन गेला. त्याला एक मुलगा होता. तो सुंदर होता, हुशार होता. त्याची मुंज झाली. त्याला गुरुजींकडे विद्या अभ्यास करण्यासाठी पाठवलं. त्याच्या वडिलांनी त्याला विद्या अभ्यास करण्यासाठी पाठवलं. गुरुजी सांगतील ते तो सत्वर पाठ करी. गुरुजींची सेवा एकात्मतेने करी. गुरुजींच्या आश्रमातील कुठलंही काम करण्यास त्याला कधीच कमीपणा वाटत नसे. इतर शिष्यही गुरुगृही कोणतंही काम करण्यात नेहमीच समाधान मानित असत. एक दिवस अचानक पाऊस कोसळला. आश्रमात पाणी गळू लागलं. गुरुजी म्हणाले, सायंदेवा, आमच्यासाठी एक सुंदर घर बनव. ते नेहमी सुंदर दिसावं. ते पडू नये किंवा खराब झालेलंही दिसू नये. गुरुपत्नी म्हणाली, मला एक सुंदर चोळी आणा. ती सुंदर रंगाची असावी. ती अखंड असावी. विणली शिवलेली नसावी.
गुरुजींचा मुलगा म्हणाला, माझ्यासाठी अशा खडवा आणा की चालताना त्यांना माती लागू नये. त्या घातल्यावर मला वाहत्या पाण्याच्या प्रवाहावरूनही चालता यावं. गुरुजींची मुलगी म्हणाली, माझ्या खेळासाठी मला छोटी भांडी, लाकडी वस्तू व स्वयंपाकासाठी छोट्या ताटवाट्या, पातेले हे सामान आणून दे. चुलीवर ठेवलेलं भांडं मात्र काळं होऊ नये. सायंदेवानं सर्व ऐकून घेतलं व त्या वस्तू आणून देत असल्याचं सांगितलं. तो सर्वांचा निरोप घेऊन आश्रमातून बाहेर पडला. पण या सर्व वस्तू कशा मिळवाव्या याचा तो सारखा विचार करीत होता. त्याला काहीच सुचत नव्हतं. वाटचाल चालू होतीच. वाटेत त्याला एक अवधूत भेटला. त्याला त्याने नमस्कार केला. त्या अवधूताला तो चिंताक्रांत दिसला. त्याने त्याची आस्थेने चौकशी केली. शिष्याने सारी हकीकत त्या बालयोग्याला सांगितली. या वस्तू कशा मिळतील तेही विचारलं. बालयोगी त्या शिष्याला घेऊन तेथून मनोवेगाने थोड्याच वेळात काशीला आला. तेथे येऊन काशी विश्वेश्वराचं दर्शन घेतलं, नमस्कार केला. शिष्याने यात्राविधी पूर्ण केली. हे सर्व पूर्ण होताच तो बालयोगी अवधूत गुप्त झाला. त्या ब्रह्मचारी शिष्याला आश्चर्य वाटलं. तो शंकराची, काशी विश्वेश्वराची प्रार्थना करू लागला. आपण इतक्या दूर अंतरावर आता एकटेच कसे राहणार, ही चिंता त्याला भेडसावीत होती. श्री काशी विश्वेश्वरावर प्रसन्न झाले. श्री काशी विश्वेश्वर त्याच्यावर प्रसन्न झाले. ते त्या शिष्यासमोर उभे राहिले. त्यांनी त्याला अभय दिलं. त्याला हवे असलेल्या सर्व वस्तूही दिल्या. त्याला आशीर्वाद दिले. मनोवेगाने त्याला घरी आणून सोडलं व ते गुप्त झाले. शिष्याने सर्व वस्तू गुरूंजीकडे सर्वांना देण्यासाठी दिल्या. त्या सर्वांना त्याचं कौतुक वाटलं. तुझ्या काशी यात्रेमुळे तुझ्या मागच्या सर्व पिढ्यांना काशी यात्रेचं फळ मिळेल. आता तू घरी जा. सवडीनं तुझ्या बायका मुलांना इथे एकदा भेटायला घेऊन ये. सायंदेव आनंदाने कांचीला आपल्या गावी गेला. पुढे काही दिवसांनी घरच्या मंडळींना घेऊन स्वामींना भेटायला आला. सर्वांना आनंद वाटला. जय जय रघुवीर समर्थ.